जोडी मैदानात.
तिथे जायचं आणि फोन बोलत असायचं.
स्ट्राईकला आकाश, नॉन स्ट्राईकला यश अशी जोडी मैदानात आहे.
विकेटी जा, विकेटी.
नामवंत जोडी आहे ही. बघूया आपल्या षटकार चौकार किती मारतात, किती धावा गोळा करतात त्या षटकामध्ये पाहूया.
आता आमचा आकाश मेन कॅप्टन उतरलेला आहे. आता कॅप्टन काय करतोय बघूया आपल्या संघासाठी.
दोन्ही बलाढ्य संघ. एक बॉलर नेम सांगायचा आहे, दोन्ही संघाचा एक राखीव प्लेअर पाठवायचा आहे.
ही आमची टीम, टीम खतरनाक आहे आमची. हे बघा,
सर्व द्या हागायला बसले.
सुजल वैयक्तिक पहिलं कोट्यातील पहिला षटक घेऊन आला तो सुजल.
अरे इकडे लग्न आहे, चला जेवायला जेवायला जाऊ, जेवायला.
जेवायला जा लग्नाला. आपल्या मॅच चालू होते ना,
कसं दिसतोय काय?
हम्म?
दिसतोय.
वैयक्तिक पहिलं कोट्यातील पहिलं षटक घेऊन आला तो सुजल. स्ट्राईकला आकाश, नॉन स्ट्राईकला यश अशी जोडी मैदानात पाहूया.
हे आता आकाश काय करतोय बघूया आपल्या संघासाठी. हा थांब थांब, जरा सरकतोय. Okay okay.
सामन्याला सुरुवात होते. आजच्या दिवसातला पहिला सामना प्रथम फेरीतला सामना म्हणावा लागेल आणि पहिला सामना चिरणी वर्सेस पेढे अशी दो, दोन संघामध्ये लढत पाहायला मिळणार आहे.
ही टीम कोणती आहे? पेढे परशुराम. ओके, पेढे परशुराम विरुद्ध टीम आहे आमची. आणि आमची शिवसंग्राम चिरारी,
अटीतटीचा सामना पाहायला प्रेक्षकांना मिळाला. एक लाखाच्या भरात प्रेक्षक जमलेला असून खरोखर काही
शिवसंग्राम चिरारी ना? हा सॉरी सॉरी, स्वराज नाईन चिरारी टीमचं नाव आमचं.
मंडळाचं नाव, मंडळाचं नाव.
चांगलं Cricket पाहायला मिळेल ह्या दोन्ही संघांकडून. बलाढ्य संघ आहेत, दोन्ही पण नामवंत संघ आहेत, पेढे आणि चिरणी.
हा सॉरी, मंडळाचं नाव आमचं.
स्ट्राईकला आकाश, नॉन स्ट्राईकला यश. गोलंदाजीसाठी आलाय तो बबल्या. वैयक्तिक पहिल्या कोट्यातील पहिल्या षटक घेऊन आला बबल्या. सुरेख चेंडू मध्ये स्क्वेअर चेंडू अवांतर धावेत भर पडते, मात्र अवांतर धावेने खाता खोलते संघाचा.
वाईट, पहिलाच बॉल वाईट टाकलेला आहे. बरा वाटला जरा वाईट टाकून, जरा एक रन तरी आला आहे.
संघाची धावसंख्या गोष्टी मात्र बिनबाद एक वर.
वाईटला कोण आहे
सुरेख गोलंदाजी, सुरेख फलंदाजी पाहायला
वाईट बॉल कसा
काय माहित.
मिळते दोन्ही संघांकडून. हा नो चेंडू घोषित करतात.
बस बस.
बस बस, नो टाकलाय.
अवांतर धावेत भर पडते. ह्या दोन धावा मिळते संघाला आणि संघाची धावसंख्या पोहोचते जाऊन तीन वर.
झिरो बॉल तीन झालेले.
अरे
हा सुरेख चेंडू मात्र जोरदार अपील पाहायला मिळते. तेवढंच नामवंत पंच असल्यामुळे बाद होतो फलंदाज यश.
याला बाद झालेला आहे आमचा खेळाडू.
याची जागा घेण्यासाठी येतोय नवीन फलंदाज. पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतोय. यश मात्र खाताही खोलला नाही आणि त्यावेळी त्यावेळेमध्ये परतला.
नाव काय?
संघाची धावसंख्या होते एक बाद तीन वर. पहिल्या चेंडू चालू आहे, काही चेंडू शिल्लक असताना
वाईट
कॉल घे,
हा स्क्वेअर चेंडू अवांतर धावे भर पडते.
वाईट टाकलेलं आहे.
अवांतर धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते चार वर.
ह्याचं नाव सांग, त्याला नाव नाही माहित बबडीला.
कॉल घे रे.
बॅट्समन नेम सांगायचं आहे सौरभ.
सौरभ सौरभ
नामवंत सौरभ पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतो. हा सुरेख फटका मार षटकार मारण्याच्या नादामध्ये मध्ये चेंडू जातो निर्धाव, कोणती धाव मिळत नाही.
अरे मारेल जातो.
बॅट मध्ये चेंडूला चेंडू मात्र बॅटला लागत नाही.
बॉल बघून मार रे.
हा सुरेख फटका पाहायला मिळतो.
चल टाकला.
आता मात्र चेंडू चालला सीमारेषेकडे.
तीन धाव तीन धाव.
पाहूया चेंडू मात्र कुठं जातो तो.
धाव चौकार आहे.
चौकार. अरे वा वा, खतर चौकार गेलेले आहे.
पंच चेंडू चालला सीमारेषेकडे पाच आणि ह्या चार धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते आठ वर.
पहिलाच चौकार.
एक बाद आठ.
किती बॉल?
पहिलं षटक चालू आहे, काहीसे महागडे षटक म्हणावं लागेल.
किती?
तीन बॉल आठ.
तीन बॉल ना रे.
संघाची धावसंख्या पोहोचते आठ वर, एक बाद आठ चिरणी संघाची.
तीन बॉलच, तीन बॉल. येस.
हा सुरेख हा चेंडू सुरेख फटका पाहूयात.
आणि तो पण टाकला, ऐकत नाही.
आता मात्र चेंडू
सोड सोड.
कडे ऑन फायर.
या दोन धावा मात्र कंप्लीट करताय.
तीन
तीन.
धावा तीन मिळत आहे. या तीन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते अकरावर.
कसं करतो?
अकरा. कशाला मारतो?
हा सुरेख चेंडू म्हणा निर्धाव जातोय, कोणती धाव मिळत नाही.
हाय हाय, व्हिडिओ करतोय. सांग, इकडे कॅमेरा लावलाय, चिड चिडायचा नाही.
गौरव कदम आणि संतोष शेठ कदम यांचं देखील आगमन झालं. मंडळाच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो त्यांचं. अजून गौरव शेट्टी मात्र थंडी उडालेली नाही. Thank you sir. खरोखर पाण्याची सुविधा इथं उपलब्ध तुम्ही करून
तीन येऊ दे याला.
हो,
दिली, त्यामुळे गौरव शेठचं पुन्हा मनापासून आभे एकदा आभार मानतो आणि पुन्हा सामन्याकडे वळतो.
कशाला मारतोय तो? सरळ बॉल टाकला पाहिजे का?
हा मात्र सुरेख चेंडू आता मात्र रनआउटचा चान्स हुकतोय आणि मात्र एक धाव कंप्लीट होते.
काय मारतोय चुत्या आणि
एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते बारावर.
बारा बारा झालेले आहे.
एक बाद बारा.
एका ओव्हरीला बारा झालेले आहे.
डॉट आला. आठच्या नंतर तीन काढली, अकरा झाले.
ओमकार वैयक्तिक पहिल्या कोट्यातील दुसरं षटक घेऊन आलो ओमकार, सॉरी तेजस
तीन झाले.
आकाश खाली गेला, चार झाले, नंतर फोर मारला.
आकाश कुठे खाली गेला? अरे
तेजस
तेरा रे.
अरे बारा झाला.
सॉरी बारा.
हा, तो अकरा,
संघाची धावसंख्या पोहोचते एक बाद बारा. पहिलं षटक संपतंय.
तो अकरा बोलतो.
पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर संघाची धावसंख्या पोहोचते एक बाद बारा.
तीन रन धावला आणि आताच एक रन.
मग किती झाले?
तेरा.
पुन्हा सामन्याकडे पुन्हा फलंदाज सज्ज आकाश. पाहूया षटकारा चौकार मारतो का आकाश? आकाशच्या बॅटमधला निघतात का? आता मात्र सुरेख चेंडू मात्र कायदा न समजले चेंडू मात्र निर्धाव जातो, कोणती धाव मिळत नाही.
वाईट आहे,
जोरदार अशी अपील पाहायला मिळते पंचांकडे.
पायाला लागतो.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही फलंदाजांनी नोंद घ्यायची आहे.
पाठी जम रे.
सुरेख गोलंदाजी, निर्धाव चेंडू जातोय, कोणती धाव मिळत नाही संघाला. संघाची धाव संख्या द्यायची ती संघाची धाव संख्या बारा, एक बाद बारा. हा मात्र सुरेख फटका आणि स्क्वेअर घोषित करतायत.
वाईट.
अवांतर धावेत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते तेरावर.
एक आहे.
हा सुरेख फटका मात्र एक डिक्लर झोन मध्ये जातो चेंडू आणि एक धाव मात्र मिळते संघाला. संघाची धावसंख्या पोहोचते चौदा वरती.
विनय आला,
हा सुरेख फटका म्हणावा लागेल.
विनय आला वाटत.
आकाशच्या बॅटमधून निघालेला मात्र डिक्लर झोन मध्ये
एकच.
संघाच्या या दोन धावांमध्ये तिथे या संघाचे
चार.
स्वयंसेवक चेंडू लवकर द्यायचा आहे. वेळ आपल्याला फार कमी आहे. पुढचे सामने खेळवायचे आहेत. आजूबाजूला कोणता संघ आला असेल तर प्रत्येक बॉल मात्र कलेक्ट करायचा आहे, याची काळजी घ्या.
किती बॉल मोजतोस ना?
बाउंड्री लाईनवर असणारे स्वयंसेवक सर्व. हा मात्र सुरेख फटका होता, मात्र आता मात्र जातोय
काय मारतोय?
एकच गेला.
समोर मार.
डिक्लेअर झोन मध्ये जातोय. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते.
सावकाश सावकाश.
आठ.
ब्लॉग गिरे यांचा.
काटा आहे.
पुण्यावरून साहिल कदम देखील आले. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
उद्या काढलाय बाहेर.
पुन्हा सामन्याकडे वळतो. संघाची धावसंख्या पोहोचते सोळा वरती.
काय मारतो?
वाईट गेला.
कॉल घे.
हा स्क्वेअर चेंडू अवांतर धावे भर पडते. हा मात्र एका धावेत समाधान मानावं लागतोय. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते अठरा.
पडते मी आला तोंडावर.
संघाची धावसंख्या पोहोचते अठरावर. हा सुरेख चेंडू मात्र न समजलेला चेंडू मात्र निर्धाव होतोय. कोणती धाव मिळत नाही. षटक संपतोय. दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. संघाची धावसंख्या पोहोचतात. तेवढं नामवंत आकाश असताना आपल्या संघासाठी किती धावा गोळा करतो हे मात्र गरजेचं आहे. अतिशय सुरेख चेंडू आणि स्क्वेअर चेंडू अवांतर धावेत भर पडते.
आई झावला तिकडं.
अवांतर धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते एकोणीस वर.
कॉल घे, कॉल घे रे.
संघाची धावसंख्या पोहोचते एकोणीस वर. पुन्हा सुरेख गोलंदाजी, सुरेख फटका मारला. आकाशच्या बॅट मधून निघाला. सीमा चालला सीमारेषेकडे. पाहूया तेवढं क्षेत्ररक्षण चांगलं म्हणावं लागेल.
झाड उडवले नाही.
दोन धाव मात्र रोखू शकत नाही. दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते एकवीस वर.
झाड उडवून टाका.
तिसरं षटक चालू आहे. तिसरं षटक चालू आहे.
काय झाडं लागले काय?
पुन्हा आकाश स्ट्राईकला आहे. पाहूया.
वाईट.
अतिशय सुरेख मात्र नसमध्ये चेंडू मात्र निर्धाव होतो. कोणती धाव मिळत नाही संघाला. संघाची धावसंख्या पोहोचते एकवीस.
मी दोन मी असं वरून टाकू का?
हा फेकतो, हा बघ.
वाईट आहे.
हा स्क्वेअर चेंडू अवांतर धावे भर पडते. हात मात्र पंच फलकवतात.
बघ बघ, हा बघ.
हा मात्र सुरेख फटका पाहूया.
पहिला सिक्स.
जातो का सीमारेषे पार? पाहूया.
चौकार. धाव धाव, तीन धाव, तीन
पुन्हा
अगो
धाव.
क्षेत्ररक्षण आणि या चेंडूवर या तीन धावा मात्र रोखू शकत नाही.
काय हा काय
या तीन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते पंचवीस.
थ्रो झाला, थ्रो ए थ्रो झाला, थ्रो झाला.
ए, झाडा लागला, कॅच नाही ना?
तिसरं षटक चालू आहे. काही चेंडू शिल्लक आहेत.
अरे थ्रो झाला, तू नो देत.
चालू जरा मागे थांबायचं आहे.
आठव आहे ना.
बघ, ते लक्ष ठेव, बघ आता, बघ आता.
चेंडूवर लक्ष ठेवायचं आहे. पुन्हा सज्ज गोलंदाज सज्ज, फलंदाज सज्ज.
लॉक चालूच आहे आपला.
आता हात बघूया.
पाहूया आपल्या किती धावा गोळा करतो तो आपल्याला.
वाईट आहे.
सुरेख असा आणि स्क्वेअर चेंडू अवांतर धावेत भर पडते.
कॉल घे रे.
या अवांतर धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या
डेंजर बाबा.
चोवीस. तिसऱ्या षटक चालू आहे. काही चेंडू शिल्लक आहे. तिसऱ्या षटकामध्ये चांगला नामवंत गोलंदाज, नामवंत फलंदाज. तेवढं पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतो, धावा किती गोळा करतो हे बघणं गरजेचं आहे. आता मात्र आज डॉट जातो चेंडू, कोणती धाव मिळत नाही संघाला. संघाची धावसंख्या द्यायची ते. हा मात्र सुरेख चेंडू आणि बाद होतो फलंदाज. पंच हात फडकवत आहेत आणि सुरेख असा दुसरा धक्का बसतो चिरणी संघाला.
काय यार दे जायचं.
आणि पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान. हा मात्र सुरेख
कडक रे.
धाव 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 धाव, सोड.
फटका आणि बॅटमधून निघाला. आता मात्र चेंडू चाललाय सीमारेषे. मात्र सुरेख असा थ्रो करतो. दोन धावा मात्र कंप्लीट करतात आणि षटक संपतोय. तिसरा षटक संपतोय. तिसऱ्या षटकाचा खेळ समाप्त. असा एक कबड्डीचा नियम असतो.
ए भैया, आई झाली भैया बोलतो.
भैया कुठे बोलतो घ्यायला.
अरे तुम्हाला तुमचा नियम माहित नाही.
त्याच्यातून समजून घ्यायच्या नियमाचा बदल करणं न्यू इयर न्यू ऑफिशियल हे तर दोन कन्फर्मच असणार.
हरवा
पुन्हा आकाश स्ट्राईकला आहे. सुरेख फटका आकाशच्या बॅटमधून निघतोय, मात्र डिक्लेअर होऊन येतोय चेंडू.
गेलं काटा काटा गेला.
एका धावेवर समाधान मानावं लागते. संघाची धावसंख्या पोहोचते एकोणतीस वर.
शिव्या घालत आता काला काला.
आता मार,
संघाची धावसंख्या पोहोचते एकोणतीस वर.
वेट करून मार.
चौथं षटक वय चालू असताना पाहूया आकाश स्ट्राईकला.
काय करतोय? वेट करून मार सांगतोय तरी.
आता मात्र जोरदार अपील पाहायला मिळण्याची गरज आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान दोन्ही संघ देतात आणि कोण संघ आपला बाजी मारतो हे असणं गरजेचं आहे. आणि महत्वाची घोषित करतात पंच. अवांतर धावेत मात्र खाता उघडतोय. अवांतर धावेत भर पडते. संघाची धावसंख्या बिनबाद एक. आता उघडतोय. आता मात्र सुरेख असा सुरेख मात्र झेल म्हणावा लागेल आणि पहिला झटका बसतो पेढे संघाला. खरोखर नामवंत संघ तेवढा नामवंत गोलंदाजी पाहायला मिळाली पेढे संघ चिरणी संघाकडून. अतिशय सुरेख असं सलामी आलेला फलंदाज त्यावेळी ओंकार पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतो, किती धावा आपल्याला अजून तेहतीस धावांची गरज आहे. काही चेंडू शिल्लक आहेत पहिल्या षटकामध्ये. हा मात्र सुरेख चेंडू मात्र एक धाव मात्र रोखू शकत नाही. एका धावेत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते एक बाद दोन. एक बाद दोन असं काही पहिलं चेंडू पहिलं षटक चालू असताना एक बाद दोन धावा असं एक चांगलं समीकरण पाहायला मिळतोय आणि हा निर्धाव चेंडू जातोय, कोणती धाव मिळत नाही संघाला. अतिशय सुरेख गोलंदाजी करतोय चिरणी संघाकडून हा गोलंदाज. हा मात्र सुरेख फटका मारण्याच्या नादामध्ये मात्र चेंडू मात्र निर्धाव जातोय, कोणती धाव मिळत नाही. दोन्ही पंचांनी अचूक लक्ष ठेवायचं आहे. पीच छोटी असल्यामुळे लक्ष असणं गरजेचं आहे. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते चिरणी संघाकडून. पुन्हा सुरेख फटका मारा, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय चिरणी संघाकडून. एका धावेवर समाधान मानावं लागतोय. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते तीन. पहिले चेंडू चालू आहे. काही चेंडू शिल्लक असताना पहिल्या चेंडूमध्ये चांगलीच गोलंदाजी म्हणतो आणि हा मात्र सुरेख फटका आता मात्र झेल होतोय का पाहूया. आता मात्र झेल होतोय आणि या त्यावेळेमध्ये ओंकार परततोय. हा चिरणीला बसलेला दुसरा धक्का. दोन पेढे संघाला या दोन पहिल्या षटक संपतोय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. संघाची धावसंख्या दोन बाद दोन बाद तीन. पहिले षटक संपलं. दुसरं षटक पाहूया कोण घेऊन येतोय तो आपल्या संघासाठी वैयक्तिक वैयक्तिक पहिल्या संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय तो नव्याने गोलंदाज विवेक. विवेक फलंदाजीसाठी आला तो विवेक आणि गोलंदाजीसाठी आला तो चिरणी संघाकडून वैयक्तिक पहिल्या संघाचं दुसरं षटक घेऊन आला तो यश.
एक नामवंत गोलंदाज, नामवंत फलंदाज, हा मात्र सुरेख फटका आणि आता मात्र सीधा सीधा अगदी प्लेयरच्या हातामध्ये कॅच देऊन बसते आणि तिसरा फटका म्हणावा लागेल पेढेला, पेढे संघाला. एक नामवंत संघ आणि तेवढंच नामवंत गोलंदाजी पाहायला मिळते. चिरणी संघाकडून अतिशय चांगली सुरेख गोलंदाजी, सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली. एक छोटंसं आव्हान ठेवलं होतं, चौतीस चेंडू, चोवीस चेंडू म्हणजे चौतीस धावांची गरज असताना आता मात्र पालकावर लागतात त्या अतिशय मात्र सुरेख चेंडू. आता मात्र एक धाव मात्र रोखू शकत नाही. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते चार, संघाची धावसंख्या पोहोचते चार, तीन गडी मोबदल्यात चार, संघाची धावसंख्या चार. हा सुरेख फटका म्हणावा लागेल. आता मात्र धाव रोखू शकत नाही. एक धाव मात्र नक्की मिळते संघाला. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते पाच वर. अजूनही सुरेख गोलंदाजी, दुसरं षटक चालू आहे. फेर चेंडू घोषित करतात पंच. अवांतर धावेत भर पडते. हा हा देखील सुरेख चेंडू म्हणावा. आता देखील मात्र काहीसा फलंदाज जरासा गडबडतोय आणि मात्र बीट होतोय. धाव मात्र मिळत नाही संघाला. आता मात्र पुढे येऊन पाहूया चेंडू चाललाय. आता मात्र दोन धावा तर नक्की रोखू शकत नाही. दोन धावा मात्र कन्फर्म होत आहेत. त्या दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते आठ, तीन बाद आठ अशी संघाची धावसंख्या पोहोचते आठ वर. हा मात्र सुरेख फटका पाहूया. आता झेल होतोय काय तो, हा मात्र झेल होतोय आणि पॅव्हेलियनमध्ये परततोय. हा चौथा झटका म्हणावे पेढे संघाला. षटक संपतोय, दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. संघाची धावसंख्या पोहोचते चार बाद आठ अशी धावसंख्या होते. पप्पूशेठ जरा विराजमान व्हायचं आहे. वेळ भरपूर, वेळ कमी आहे आणि काम भरपूर आहे, पण नेहमीच आमचं संघाला आणि व्यवस्थापकाला या दृष्टिकोनातून मध्ये मधीच हात पुढे असतो. असं नो चेंडू घोषित करतात पण अवांतर धावे भर पडते. बॉलर्स टीम सांगायचंय असं तुमचा आम्हाला वर्षानुवर्ष सहकार लाभावा असे पप्पू त्यांच्याकडनं अपेक्षा दर टायमाला या ज्या या गोष्टीकडून वर्षानुपूर्ण म्हणवतात. आता मात्र एकच रन मिळतोय. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. वेळ फार कमी असल्यामुळे ते आज इथे येऊ शकत नाहीत, पण वेळोवेळी आम्हाला सहकार्य त्यांचा मोलाचा असतो, हे मात्र आम्ही विसरू शकत नाही. आता मात्र चेंडू चाललाय, दोन धाव मात्र रोखू शकत नाही. या दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते अकरा, संघाची धावसंख्या पोहोचते अकरावर. आता मात्र सुरेख चेंडू म्हणावं लागेल आणि एक धाव मात्र रोखू शकत नाही. एका धावेवर समाधान मानावं लागतोय आणि संघाची धावसंख्या पोहोचते बारा. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. हा मात्र नो चेंडू घोषित करतात पंच. आता मात्र चेंडू चाललाय, आणि आज जोरदार अपील पाहायला मिळतंय. पंच धावा किती फक्त सांगायचे आहेत, या तीन धावा मिळतात संघाला. या तीन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते पंधरा. संघाची धावसंख्या पोहोचते पंधरावर. तिसरं षटक चालू आहे, काही चेंडू शिल्लक असताना संघाची धावसंख्या पंधरा पंधरा संघाची धावसंख्या पोहोचते पंधरा. काही ते काही चेंडू शिल्लक असताना तिसऱ्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, तेवढी चांगली फलंदाजी फटकेबाजी देखील पाहायला मिळते. या ठिकाणी खरोखर चांगलं सुरुवात मग आणि फुटबॉल चेंडू आता मात्र सीमा सीमारेषेत चाललाय पाहूया. आणि आणि हा चौकार घोषित करतात पंच. या चार धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते एकोणीस वर. एकोणीस संघाची धावसंख्या एकोणीस. फट्ट फटकेबाजी सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. हा देखील फुलटॉस चेंडू आता मात्र पंच काय घोषित करतात ते पात्र आता मात्र पाच. पुन्हा चांगली गोलंदाजी, पुन्हा चांगली फटकेबाजी पाहायला मिळते आणि जोरदार अपील पाहायला मिळते. आता मात्र निर्धाव चेंडू जातोय, कोणती धाव नाही, षटक संपतंय. आता मात्र तीन षटकांचा खेळ समाप्त होतोय. संघाची धावसंख्या पोहोचते. अजून एक चेंडू बाकी आहे. पंच जरा भावार्थात पुण्यावरून आले, जातीचं जागरण असल्यामुळे खरोखर थोडंसं होतं इकडे तिकडं, पण चेंडू तर असं करू नका, समोरच्या टीमला कोणता धोका पोहोचेल असं करायचं नाही. चालू द्या पुढे. पुन्हा हा चांगला फटका पाहायला पाहायला मिळतोय. आता पाहूया आणि पंच काय घोषित करतात. आणि षटकार, कडकडी षटकार बॅटमधून निघतोय पेढे संघाचा. सहा चेंडू आणि नऊ धावांची गरज आहे. सहा चेंडू आणि नऊ धावा. फक्त मॅच काय जायचं फक्त सांगून ठेवायचं आहे दोन्ही कर्णधारांना. प्लीज रिक्वेस्ट आहे, दोन्ही पंच यश कदम कंपल्सरी चेस असेल हे दोन्ही कर्णधार नोंद घ्यायची आहे. सहा चेंडू आणि नऊ धावांची गरज आहे. सहा चेंडू आणि नऊ धावा. सहा चेंडू आणि नऊ धावांची गरज आहे. खरोखर चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते, तेवढीच चांगली फलंदाजी पाहायला मिळाली, सुरेख गोलंदाजी, चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. आता मात्र कोणते वैयक्तिक पहिल्या गोट्यातील चौथा चेंडू घेऊन आलाय तो नव्याने गोलंदाज चिरणी संघाकडून. आता मात्र आता मात्र पाहूया पंच सिंगल रन ना, हा एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते सव्वीस. अजूनही पाच चेंडू आणि आठ धावांची गरज आहे. पाच चेंडू आठ धावा. चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, थोडी चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. आता मात्र सुरेख असा सुरेख असा फटका पाहायला मिळतो. आता मात्र पाहूया रनआउटचा चान्स मात्र गमवू शकत नाही, रनआउट होतोय. एक धाव मात्र मिळते संघाला. एका धावेच्या मदतीने संघाची धाव संख्या पोहोचते सत्तावीस. अजून चार चेंडू आणि सात धावांची गरज आहे. चार चेंडू सात धावा. आजूबाजूला कोणता संघ आला असेल प्लीज रिक्वेस्ट आहे, जरा प्लीज आपल्या पॅव्हेलियनमध्ये संपर्क साधायचा आहे आणि आपल्या संघाची नोंद करून घ्यायची आहे. अजून चार चेंडू आणि सात धावांची गरज आहे. आजूबाजूला कोणता संघ आला असेल त्यांनी पॅव्हेलियनमध्ये संपर्क साधायचा आहे. अजून चार चेंडू आणि सात धावांची गरज आहे. अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. प्रेक्षकांचं मनोरंजन मात्र नक्की होतोय, यामध्ये शंका नाही. खरोखर पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतो. अजूनही विजयश्री दोन्ही साईडला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ बलाढ्य संघ म्हटलं, पहिल्यांदाच बोललो की दोन्ही संघ बलाढ्य संघ असेल, हे नामवंत संघ आहेत. खरोखर आपल्या संघासाठी चार चेंडू आणि सात धावांची गरज असताना काय करतो आपला हा गोलंदाज, तेवढा पेढ्या संघाचा बॅट्समन हा काय करतो पाहूया. बरोबर चांगली हा मात्र सुरेख फटका म्हणावा लागेल. आता मात्र चेंडू चाललाय, आपल्या थोडस गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. अजून तीन चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. तीन चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. तीन चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. पंचांचा आणि अंतिम राहील, दोन्ही कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. पुन्हा सज्ज असा पाहूया. आता मात्र झेल होतो का पाहूया. आणि हा झेल बाद होतोय. पुन्हा हा पेढे संघाला झटका बसतोय. अजून मात्र दोन चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. दोन चेंडू आणि पाच धावा. दोन चेंडू आणि पाच धावा. हा मात्र फलंदाज पाहूया, तेवढी क्षमता आहे. एक षटकार मारण्याची गरज आहे फक्त संघाला. षटकाराची अपेक्षा ठेवून उतरलेला संघ. बघूया पेढे संघ आपल्या संघासाठी काय करतो. आपल्याला षटकाराची गरज आहे. दोन चेंडू आणि पाच धावांची गरज असताना चिरणी संघ तेवढाच बलाढ्य संघ आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देतो. हा मात्र सुरेख फटका मारला. आता मात्र किती धावा गोळा करतो आपल्या संघासाठी ते पाहूया. दोन धावा मात्र कंप्लीट होत आहे. तिसऱ्या धावेसाठी कॉल आहे. तीन धावा मात्र कंप्लीट होत आहे आणि या तीन धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते बत्तीस. एक चेंडू आणि दोन धावांची गरज आहे. कंपल्सरी चेस आहे. दोन्ही कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेस आहे. एक चेंडू आणि दोन धावांची गरज आहे.
एक चेंडू आणि दोन धावांची गरज आहे असा अतिरिक्त सामना पाहायला मिळतो. प्रेक्षकांचं अगदी मन खरोखर चांगलं जिंकलंय दोन्ही संघाने. खरोखर पहिलाच सामना असून अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय.
फ्रेश आहे.
स्वागत करतो. पाहूया, थोडी चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. हा मात्र सुरेख फटका.
आपला ट्राय कर की नाही.
आता मात्र डिक्लेअर झोन मध्ये जातो चेंडू. पुन्हा एक धाव मिळते. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते तीस.
बाबू, एक तीनचा शॉट घे फक्त.
सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते पेढे संघाकडून. खरोखर चांगले नामांक टीम, थोडे नामांक गोलंदाज देखील पाहायला मिळते.
धाव धाव आधीच तीन आहे, तीन आहे, सोड.
आता मात्र चेंडू चालला सीमारेषेमध्ये.
ए आधीच सोड ना.
पाहूया किती धावा गोळा करतात आपल्या संघासाठी. आता मात्र सुरेख असं आणि जोरदार अपील पाहायला मिळते, मात्र तीन धावा रोखू शकत नाहीत.
अरे एक अजून तीनचा शॉट घे, एक तीनचा शॉट घे.
जोरदार अपील पाहायला मिळते. तेवढंच नामवंत पंच आहेत, दोन्ही नामवंत पंच. पाहूया, चांगलं असा एक निर्णय म्हणावा लागेल, अचूक निर्णय म्हणावा लागेल. आणि या तीन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचते तेहतीस वर. काही चेंडू शिल्लक आहेत चौथ्या षटकामध्ये.
अरे चार चारच बॉल झाले. मी दोन खेळलो आणि हा दोन. पाचवा कुठला दाखव मला बॉल.
पुन्हा चार चेंडू झालेत. हा मात्र सुरेख फटका मारल्याच्या नादामध्ये मात्र कोणताही धाव मिळत नाही आणि सुरेख अशी गोलंदाजी म्हणावी लागेल.
आणि एक तीनचा शॉट घे,
आता मात्र निर्धाव चेंडू जातो. हा देखील.
तीनचा शॉट.